तलाठी, ग्रामसेवक गावातील हे दोन व्यक्ती शेतकऱ्यांसाठी आणि गावकऱ्यांसाठी फार महत्त्वाचे असतात. तलाठी आणि ग्रामसेवकाने ठरवलंच तर गावामध्ये मोठा बदल होऊ शकतो. शेतकऱ्यांसाठी योजनासुद्धा गावात चांगल्या प्रकारे राबवल्या जाऊ शकतात. पण तलाठी आणि ग्रामसेवकानेच जनतेला लुटलं तर? अशी घटना जालन्यात समोर आली आहे. जालन्यात शेतकऱ्यांचे अतिवृष्टी आणि गारपिटीचे तब्बल 50 कोटी रुपये अनुदान तलाठी आणि ग्रामसेवकांनी हडप केल्याची माहिती समोर येते. धक्कादायक म्हणजे तहसीलदाराचे लॉग इन आणि पासवर्ड वापरून हा तलाठ्यांनी आणि ग्रामसेवकांनी घोटाळा केलाय असं सांगितलं जात आहे. या घोटाळ्याची प्रशासनाकडून सध्या गुप्त चौकशी सुरू आहे. चौकशी पूर्ण झाल्यानंतरच या घोटाळ्यात किती तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यकांचा सहभाग आहे ते समोर येईल.
सर, जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि त्या अनुषंगानं मदत शेतकऱ्यांसाठी आली होती. तर एकूण किती मदत आलेली आहे आणि त्यामध्ये या मदतीमध्ये काही बोगस शेतकऱ्यांची नावं दाखवून तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यकांनी काही घोटाळा केल्याची माहिती समोर येते. नेमकं अनुदान किती आलेलं आहे, लाभार्थ्यांची संख्या किती आहे आणि त्या अनुषंगानं, या घोटाळ्याच्या अनुषंगानं काय कारवाई सुरू केलेली आहे?
जालना जिल्ह्यामध्ये नैसर्गिक आपत्तीच्या अनुषंगाने साधारणतः 10 GR नुसार शासनाकडून निधी प्राप्त झालेला होता. 10 GR नुसार आपल्याला साधारणतः 1550 कोटी रुपये असा निधी प्राप्त झालेला होता. त्याच्यापैकी 8 जे GR आहेत त्याच्यामध्ये लाभार्थ्यांची संख्या निश्चित करून अनुदान वाटपाचं काम चालू होतं. 8 GR मध्ये साधारणतः 12 लाख लाभार्थी होते आणि निधी जो मंजूर होता तो 1100 कोटी होता. आता ह्या 8 GRच्या अनुषंगाने साधारण नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये काही तालुक्यांमध्ये दुबार लाभ घेतलेले आहेत किंवा बोगस लाभ घेतलेले आहेत अशा काही तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या. तर त्या तक्रारीची प्राथमिक तपासणी केली असता काही प्रमाणामध्ये याच्यामध्ये तथ्य आढळून आलं. त्यामुळे जिल्हाधिकारी महोदयांनी जानेवारी महिन्यामध्ये एक त्रिस्तरीय समिती गठीत केलेली आहे, ज्याच्यामध्ये सहाय्यक जिल्हाधिकारी पुलकित सिंग, त्याच्यानंतर EGS deputy collector Manisha Dandge आणि नायब तहसीलदार लोणावत अशा तिघांची समिती आहे. ही समिती या 8 GR शिवाय सध्या सप्टेंबर 2024 आणि डिसेंबर 2024 मध्ये जे अनुदान आलेलं आहे ते सर्वच याद्या, सर्वच रेकॉर्ड तपासून प्राथमिक चौकशी करत आहे.
सर्वाधिक जास्त निधी जो आहे तो कुठल्या तालुक्यासाठी आलेला आहे आणि तिथे काही तथ्य वगैरे आढळून आले आहे का?
सुरुवातीला जे तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या त्या घनसावंगी आणि अंबड ह्या दोन तालुक्यासाठी प्राप्त झालेल्या होत्या आणि जास्त जो निधी आहे तो ह्या दोन तालुक्यांमध्येच आलेला आहे.
सर, साधारण किती कोटी रुपयांचा हा घोटाळा असू शकतो?
समिती आता याची इन्क्वायरी करायला लागलेली आहे. आता जर आपण पाहिलं तर ह्या 10 GR मध्ये एकूण लाभार्थ्यांची जी संख्या आहे ती साधारणतः 13 ते 13.5 लाख अशी आहे. तक्रार जरी 2 तालुक्यापुरतं मर्यादित असली आणि काही ठराविक शासन निर्णयामध्ये प्राप्त झालेल्या अनुदानासंदर्भामध्ये असली तरी खबरदारीचा उपाय म्हणून आपण सर्व 10 GR मध्ये प्राप्त निधी आणि जे लाभार्थी आहेत त्या सर्व प्रकरणांची आपण चौकशी करतो. लाभार्थ्यांची संख्या जास्त असल्यामुळं ते सर्व रेकॉर्ड तपासावं लागतंय. याच्यामध्ये 7/12 8 उतारे, पंचनामे, तलाठी, त्यानंतर कृषी सहाय्यक, ग्रामसेवक या सर्वांनी स्थानिक चौकशी करून जे पंचनामे केलेले आहेत ते सर्व तपासावे लागतात.
आतापर्यंत जालन्यातील अंबड आणि घनसावंगीतील 80 गावांची तपासणी पूर्ण झाली आहे. अतिवृष्टी घोटाळा झाल्याचं जालन्यातील उपजिल्हाधिकाऱ्यांनी कबूल केलं असलं तरी नेमका किती रुपयांचा घोटाळा झाला हे चौकशीनंतरच समोर येईल. जालना जिल्ह्यात अतिवृष्टीत झालेल्या नुकसान भरपाईसाठी 1550 कोटी रुपये निधी मंजूर झाला होता. त्यात जवळपास 13.5 लाख शेतकरी लाभार्थी आहेत. मात्र यात बोगस शेतकऱ्यांच्या नावे निधी हडपल्याच्या तक्रारी घनसावंगी आणि अंबड तालुक्यातील प्राप्त झाल्या आहेत. त्यानुसार जिल्हाधिकारी यांनी चौकशीचे आदेश दिले असून लवकरच अहवाल प्राप्त झाल्यानंतर कारवाई करण्यात येणार असल्याचं अप्पर जिल्हाधिकारी यांनी सांगितलं आहे. त्यामुळे जालन्यातील हा अनुदान घोटाळा समोर आल्याने शेतकरी आणि गावकऱ्यांमधून चांगलीच नाराजी व्यक्त केली जाते. एकूणच या प्रकरणात कोण कोण दोषी आहे, खरंच ग्रामसेवक तलाठी या सहभागी आहेत का आणि हा घोटाळा नक्की किती रुपयाचा आहे ते समोर येणं आवश्यक असणार आहे. एकूणच या प्रकरणाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.